हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललेली आहे आता धनगर चौक्याला. आ नका आता राहू दे. आई म्हणते मी घरून येते, म्हणजे नको आता राहू दे. आता भाऊ कुठे गेलात काय ना, भाऊची भेट नाही. हा तुला काय करायचंय? मला काय माहिती, तुला माहित नाही हिला जायचंय मग घरी बसा. आली चल, मला जायचं, हिला माहित नाही का? तर ती गाडीत येऊन बसलेली आहे. आणि तुम्ही मला म्हटलं लवकर ये लवकर ये, म्हणून मी लवकर निघाले. भाऊ पण कुठे जाऊन बसलेत काय माहिती, भाऊचा पत्ता नाही. सकाळपासून सात वाजल्यापासून गेले ते आंघोळ करून चहा पाणी करून. केस नुसतं वर बांधलेत, मी रब्बरच नाही आणलं केसाचं. बॅग फुल भरली, काही घेतलं नाही, माझे कपडेच फोमलेत त्याच्यात.
इथं रोहतवाडी फाट्यावर मला टुम्या सोडायला आला होता. आणि मी पहिल्यांदाच वेदरवाडीहून धनगर जवळकाला एकटी चाललेली आहे, म्हणजे गावाकडे प्रवास पहिल्यांदा एकटी करते मी. ह्याच्या आधी कधी गावाकडे एकटीने प्रवास नाही केलेला आहे.
तर बसमध्ये जागा वगैरे पण नव्हती, अशीच उभा राहून आले. आता बाप्पूला फोन केलाय की मला घ्यायला या म्हणून. आणि बापू बाप्पू आता काय माहीत कधी घ्यायला येतात, येतील. त्यांना फोन केला तर मी तर आता फाट्यावर आहे मी. आता बाप्पू घ्यायला आलेले आहेत. घरी आले, तोंडाला पावडर बिवडर थापली, केस बांधले, रब्बल वगैरे, रब्बलच नव्हतं तिथं बॅगेत. आज का मी तुझ्या लग्नाला चाललेलो होते पाड्याला. हा पाठवून द्याला पाड्डा. आणि ड्रेस वगैरे काय नाही चेंज केला, एक तर खूप गरम ते.
इथे लग्नाचं वराड लवकर आलंच नाही आणि आलं तर पण फुल भरलेलं नंतर. आणि मग आम्ही चाललेलो तसंच दुसऱ्या गाडीत. पाटोद्यात फिरलो वगैरे, मग आलो लग्नाला, जेवण वगैरे केलं.
तर लग्न वगैरे झालं, परत तिथं येऊन ज्यूस वगैरे पिलो. आणि आता काहीतरी गाठायचंय अक्काला, तर तिथं आलेलो आहेत आम्ही. काय गाठायचंय?
आता आम्ही संतोष काळे यांच्या दुकानात आलेलो आहेत. अक्काला डिस्को मणी घ्यायचे होते आणि मग मी अंगठी पण बघितली, पण माझ्या बोटाच्या तर नव्हत्याच आणि पण मग डिझाईन पण चांगल्या नव्हत्या, मग मी घेतलीच नाही. आता अक्काची स्त्रीला साडी टाकायला आलेलो होतो. अक्काला लग्नासाठी साडी पाहिजे होती घालायला.
कॉस्मेटिक्स खरेदी करायला आलेले आहेत आम्ही, लिपस्टिक बिपस्टिक वगैरे वगैरे.
हे तीनशे हा, मग चारशे झाले ना, चारशे झाले ना मग.
ते तीनशे आणि हे शंभर.
शंभर ठोकळेत ना, पन्नास ठोकळेत का?
शंभर ठोकळे नाही, पन्नास ठोकळे आहेत.
शंभर रुपये.
मी तुम्हाला तेच म्हणते, शंभर ठोकळेत का?
नाही नाही, शंभर रुपयेच म्हणलं तुम्हाला.
कितीला आहे आणखी? सगळे वेगवेगळे.
काय नाही, लय मोठे आहेत ते, आपल्या हाताचा नाही ते.
हो, साईज मध्ये मोठाले आलेत ना.
आता मी इथे टिकल्या, क्लेचर, लिपस्टिक वगैरे काही काही घेतलं आहे.
आता आम्ही बस स्टँडवर आलेलो आहेत. कॉस्मेटिकची थोडी शॉपिंग वगैरे केली, लिपस्टिक, टिकली, परत वगैरे वगैरे अजून काही काही घेतलं. आणि आता आलेलो आहे पाटोद्याच्या बस स्टँडवर. आम्ही ना एक वाजल्यापासून पाटोद्याच्या स्टँडवर बसलेलो आहेत आणि आता वाजलेले चार. एक कमीत कमी एक एक दीड वाजल्यापासून बसलेलो आहेत आणि आता वाजलेले चार. वेळ झाला, माझं खूप डोकं ते दुखतंय. आता घरी जाऊन डोक्याची गोळी खायची आणि झोपायची. लिपस्टिक घेतलेली मी ट्राय करत होते कशी दिसतीये.
अभ्यासाच्या स्टँडवर आहे मी. घरी वगैरे आले, कपडे चेंज वगैरे केले आणि आता बसलेली आहे. आजचा ब्लॉग कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे तोरण नाही का मी बनवलेले तेव्हा शिकत होते तेव्हा. बाय.